तारखेला दोन क्रमांकावरती चिखलीकर साहेबांचं नाव आहे, त्यांना मतदान करून भरघोस असे आशीर्वाद आपण मागे पण दिले होते आणि आता पुन्हा एकदा जास्तीचं मतदान चिखलीकर साहेबांना करावं ही विनंती या निमित्ताने करते. मला थोडंसं समोर कार्यक्रम असल्यामुळं ताईंची माफी मागून मी थोडंसं पुढच्या कार्यक्रमाला जाते आणि आपल्या सगळ्यांना पुनश्च विनंती करते, लग्नाची तारीख मोठी आहे, लग्नाला जा पण आधी मतदान करा मग लग्नाला जा, ही विनंती करून थांबते. जय हिंद, जय श्रीराम.
म्हणून आपण आशीर्वाद रूपी आदरणीय प्रताप पाटील.
आमच्या भगिनी आदरणीय, शेतातून कामातून आलोय, सगळं मला माहित आहे. काल अर्ध्यापेक्षा जास्त जणांनी भाषण ऐकलंय, पण आपण काय करतो, भाषण खूप ऐकतो, पण की पूर्ण देशात तुमच्या सहित भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि सत्तर वर्षापासून न होणारं मंदिर त्यांनी केलं. आता येणार आपला काशीचा विश्वनाथ, महादेवाला आपण मानतो ना, मानतो ना महादेवाला, काशी विश्वनाथाचंही मंदिर मोठं बांधायचं. म्हणजे हे वाण द्या. सव्वीस तारखेला ज्या दिवशी अयोध्येची पूजा करताना राम मंदिराची केली, त्याच्या पवित्र भावनेनं देवाला फूल वाहतो, तसं कमळाला तुम्ही तुमचं मतदान व्हा, मोदीजीला तुम्ही आशीर्वाद द्या मतदान रूपी. वर मोदी येतील, खाली चिखलीकर साहेब येतील आणि निश्चितपणे या देशाचं धर्माचे तुम्ही सत्कार केल्यासारखं, राखल्यासारखं होईल. एवढंच तुम्ही करावं. अधिकच मी बोलणार नाही, कारण सगळ्या.
सुकन्या समृद्धी योजना प्रधानमंत्रींनी दिली आणि आज आपल्या देशात जन्माला येणारी पोरगी अठरा वर्षाची झाली की तिला लाखभर रुपये मिळतात. जेव्हा बाई गरोदर राहते, इथे किती बायका बसल्यात, काजू देतात, बदाम देतात, गूळ देतात, खारीक देतात. कशासाठी देतात? आईला दूध चांगलं आलं पाहिजे, बाळाचं वजन वाढलं पाहिजे. आता मला सांगा, लेकरू कोणाचं? आणि बायका काय सांगतात, किशोर आई मला सांगतात, ताई पोलिसाला घरी पाठवा. मी म्हणते का पाठवू? ती म्हणते नवऱ्याने मला घराच्या बाहेर काढलंय. वाजले किती? मग काय म्हणणार नवऱ्याला? अशा पद्धतीने तीन साडेतीन कोटी महिलांना लांब जायच्या बायका. माझी आई आहे आई आणि माझ्या आई बरोबर तीन काकू आहेत. आधीच्या सासवा खूप हुशार होत्या. चार सुना होत्या माझ्या आजीला. प्रत्येक सुनेला दर आठवड्याला पाळी द्यायची. तू पाणी भरायचं या आठवड्यात, तू कपडे धुवायचे, तू भांडी घासायचे, तू स्वयंपाक करायचा. आणि त्याच्यामुळे दर आठवड्याला सुना आपल्या चार चार हंडे घेऊन जायच्या, दोन दोन किलोमीटर चालायच्या. जाऊन जाऊन डोक्यावरचे केस गेले. मोदीजी म्हणाले आता नाही होणार.
आता घराघरात नळ येणार. जल जीवन मिशन, प्रत्येकाच्या घरात नळ आणि त्या नळामध्ये पाणी येणार. मैत्रिणींनो, तुमच्यासाठी मोदीजी पाठवणार आहे. अशा कित्येक योजना मला सांगता येईल, पण तुमचं काही चित्र मला थाऱ्यावर दिसत. जर आपल्याला बाबासाहेबांनी मैत्रिणींनो अधिकार दिला नसता, तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं. त्या अधिकाराचा उपयोग किती तारखेला करायचा आहे? किती का? किती तारीख? आणि निशाणी काय? निशाणी नक्की. आता तुम्हाला मी एक शेवटचा मुद्दा सांगते. एखाद्या बाईवर बलात्कार होतो, दिल्लीला मोदींकडे पाठवायचंय. माझं एक काम आहे तुमच्याकडे, कराल का? अगं कराल का? पाणी भरायला नाही सांगत तुम्हाला. का फूल बाकी सब जाओ भूल. लक्षात राहील? आता हे कधी वापरायचं सांगते. सकाळी नवरा उठला पण राहील ना लक्षात? रात्री झोपायला आला का परत कानात फुका. काय फुकायचं? नरेंद्र मोदी और पण मंत्र फुकायला विसरायचं विसरायचं. तिकडं गेला त्याला मटण आठवलं तरी कमळाचं बटन दिसलं पाहिजे. एवढं काम तुम्ही सगळ्यांनी मैत्रिणींनो करायचंय. जमेल का नाही? सगळ्या चला जाता जाता घोषणा द्या, हात वर करा मस्तपैकी. दोन की भारत माता की. अगं हात असं कराल का नाही? भारत माता की वंदे वंदे. आता हे बघा, जय श्रीराम, जय जय, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बाबा चहा द्या आता सगळ्यांना.
आवडलं का भाषण? वाजवणार का टाळ्या? मग आपण खूप आडनाव बघतो, वाघ वाघीण फोटो मागे लावणारे, पण खरे आहेत की नाही वाघ मॅडम? मग एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद.
सगळ्यांनी अशी दोन मिनिटं जरा उभे राहा,
आम्ही प्रेसवालेच आहो, आम्ही प्रेसवालेच आहो.
हा व्ही व्ही म्हणजे विजय, जोरदार विजय, मोदीजींचा विजय, चिखलीकरांचा विजय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मध्ये अतिशय उत्तम असं वातावरण आहे. मला विश्वास आहे प्रतापराव चिखलीकरांनी मागच्या पाच वर्षामध्ये मोदीजींच्या योजना घराघरात पोहोचवायचं प्रामाणिकपणे काम केलंय. मागच्या वेळेला तर आम्ही एकटे होतो, या वेळेला आमच्या सोबत अशोक चव्हाण आहेत आणि त्यामुळे त्यांची सुद्धा ताकद या ठिकाणी मिळाली आहे. या जिल्ह्यावरती मोदीजींचं विशेष लक्ष आहे. स्वतः अशोक चव्हाण राज्यसभेचे सदस्य झालेत, आमचा भाऊ अजित गोपछडे राज्यसभेचा सदस्य झाला, दोन राज्यसभेचे खासदार आणि एक लोकसभेचा खासदार असे तीन खासदार नांदेडमध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि मला विश्वास आहे, सकाळपासून वेगळ्या वेगळ्या सेक्टर मधल्या महिलांना पुरुषांना मी भेटते आणि सगळ्या ठिकाणी अतिशय उत्तम वातावरण आहे. मला विश्वास आहे मागच्या वेळेपेक्षाही जास्त लीडने प्रतापराव चिखलीकर या वेळेला निवडून येतील, मोदीजी निवडून येतील आणि जे आम्हाला महाराष्ट्रातून पंचेचाळीस खासदार दिल्लीला पाठवायचे त्याच्यातला एक खासदार आमचे नांदेडचे चिखलीकर असणार आहे. Thank you.